श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता श्रावण महिना हा सुरू झाला आहे आणि उद्या आहे श्रावणी शुक्रवार. श्रावणामध्ये येणाऱ्या शुक्रवारी जिवतीची पूजाही केली जाते. ही पूजा आपल्या संततीच्या, आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी केली जात असते. जिवतीची पूजा करण्याची फार पूर्वीपासूनची आपल्याकडे परंपरा आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाचे काही ना काही महत्त्व आहे आणि या महिन्यात येणारा प्रत्येक वार वेगवेगळ्या देवतेला समर्पित आहे. तसं पाहिलं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यात आपण भगवान शंकरांची उपासना करतो, श्रावणी सोमवारचे व्रत करतो. त्याचप्रमाणे मंगळवारी मंगळागौरीचे व्रत हे केले जाते आणि याचप्रमाणे श्रावण महिन्यातील शुक्रवारी सुद्धा जिवती मातेचे पूजन हे केले जाते, जिवतीचे व्रत हे केले जाते. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी केल्या जाणाऱ्या या पूजेला, या व्रताला जरा जिवंतिका पूजन असं म्हटलं जातं. हे व्रत, ही पूजा आपल्या संततीच्या रक्षणासाठी केली जात असल्यामुळे या पूजेला श्रावणामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच माहिती देणार आहे की श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी, प्रत्येक शुक्रवारी आपल्याला जरा जिवंतिकाचे पूजन, व्रत हे कसे करायचे आहे आणि का करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जरा आणि जिवंतिका देवीची पूजा श्रावणातल्या शुक्रवारी केली जात असते आणि यंदा श्रावण महिना हा
उद्या 25 जुलैपासून शुक्रवारपासून सुरू होत आहे. श्रावण महिन्याची सुरुवात ही शुक्रवारपासून होत आहे आणि हा पहिलाच श्रावणी शुक्रवार असणार आहे. त्यामुळे या पहिल्याच श्रावणी शुक्रवारपासून आपल्याला या जिवती व्रताला सुरुवात करायची आहे.
आणि हे जिवतीचे व्रत करत असताना तुम्हाला जर उपवास करणं शक्य असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सुद्धा करू शकतात आणि जर उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही उपवास न करता नुसती पूजा सुद्धा करू शकतात. आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक आईने ही शुक्रवारी जरा जिवंतिकेची पूजा ही नक्की केलीच पाहिजे. तर ही पूजा करण्यासाठी आपल्याला जरा जिवंतिकेचा फोटो हा लागत असतो. हा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तो आधीच घेऊन यायचा आहे. जेव्हा श्रावण महिना सुरू होतो तेव्हाच हा फोटो आपल्या घरामध्ये आणून तो देवघरामध्ये चिटकवायचा असतो किंवा देवघराच्या बाजूला जिथे जागा असेल तिथे सुद्धा तुम्ही हा फोटो आणून तो लावू शकता. जरा जिवंतिकेच्या प्रतिमेचं पूजन हे आपल्या संततीच्या रक्षणासाठी केलं जात असल्यामुळे ही पूजा मातृशक्तीकडून केली जाते. या दिवशी आपल्या अपत्यांच्या दीर्घायुष्याची आणि मंगलतेची प्रार्थनाही जिवती देवीकडे केली जात असते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. पुराणात असलेल्या सप्तमातृकांपैकी या दोन देवता आहेत. जरा जिवंतिका याबद्दल तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर ती तुम्हाला स्कंद पुराणातून मिळू शकते.
त्यात असं म्हटलं आहे की पूर्वी 5 वर्षांच्या आतच मुलांचे मृत्यू होत असत, त्यामुळे आपल्या बाळांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी जिवंतिका पूजन करण्यास सुरुवातही केली जाऊ लागली. म्हणून प्रत्येक माता आपल्या बाळांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा दर श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात. जरा जिवंतिकेची ही प्रतिमा अतिशय विशेष अर्थपूर्ण अशी आहे. या एकाच प्रतिमेमध्ये 4 वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रतिमेचं पूजन केलं जातं. या प्रतिमेमध्ये प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती यांचा समावेश आहे. याच क्रमामध्ये यांना का पूजले जाते तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बालभक्तासाठी म्हणजेच भक्त प्रल्हादासाठी प्रगट झाले. ही कथा आपल्या सर्वांना माहीतच आहे. बाळभक्त प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह यांची या प्रतिमेमध्ये पूजा केली जाते. यानंतर येतात ते कालियामर्दन करणारे श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा श्रीकृष्णच का? तर आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा विचार केला तर आपल्या लक्षात येतं की या प्रसंगामध्ये कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू हा, त्यांचा बॉल हा यमुनेच्या डोहामध्ये गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य मानला जातो. मुख्य सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळात बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपामध्ये पूजला जातो. म्हणजेच कालियादमनक कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात आणि घरात बाहेर आपल्या मुलांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव आपल्या मुलांचे रक्षण करतात. म्हणून ज्योती प्रतिमेमध्ये त्यांचे प्रथम स्थान हे आहे. यानंतर येतात त्या जरा आणि जिवंतिका. या यक्षगणातील देवता आहेत. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतामध्ये एक कथा आहे. ती अशी की मगध नरेश बृहद्रथ या राजाला दोन राण्या असतात. दोन्ही राण्यांवर त्यांचे सारखेच प्रेम असते. परंतु राजाला पुत्र किंवा पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच वेळेस नगरजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादामध्ये एक आंबा देतात आणि राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे दोन समान भाग करतात आणि दोन्ही राण्यांना अर्धा अर्धा आंबा हा खायला देतात.
कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट जन्मलेल्या बालकाला राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भक तुकड्यांमध्ये हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही शकल सांधते. म्हणजे दोन्हीही जे काही अर्धे अर्धे बालक असतात ते अर्धे बालक ती जोडते आणि जरा यक्षिणी ते सांधलेले अर्भक संध्यासमयास बृहद राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध असं ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरामध्ये देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. तर अशी ही जरादेवी. जरादेवीचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश होऊनच जिवती असा हा झाला आहे. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायु प्रदान करणारी. बालकाच्या आयुष्याची कामना करून या देवीची पूजाही केली जाते. या प्रतिमेमध्ये ही देवी पाळण्यामध्ये आणि आजूबाजूला असलेल्या बालकांना खेळवतानाच्या रूपामध्ये दाखवलेली आहे आणि त्याच रूपामध्ये तिचे पूजन हे केले जाते. आणि सगळ्यामध्ये सगळ्यात शेवटी येतात ते बुध आणि बृहस्पती. बुध ग्रह हा हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण हा केलेला आहे, तर बृहस्पती वाघावर बसलेला आहे आणि हातामध्ये चाबूक घेतलेला आहे. बुधाच्या प्रभावाने बालकाला अलौकिक बुद्धिमत्ता प्राप्त होते, तसंच आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुणसुद्धा प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती होते, आध्यात्मिक उन्नती होते आणि विवेकबुद्धी सुद्धा जागृत होते. आणि म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जिवती प्रतिमेमध्ये स्थान मिळालं आहे आणि त्यांचं महत्त्व सुद्धा अनन्यसाधारण असं आहे. तर याप्रमाणे या संपूर्ण प्रतिमेचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या प्रतिमेमध्ये ज्या काही देवता या दिलेल्या आहेत त्यांचं याप्रमाणे महत्त्व आहे आणि म्हणूनच त्यांचं पूजन हे श्रावणातील दर शुक्रवारी केले जाते. आपली मुलं जरी मोठे असली, कॉलेजला जात असली किंवा त्यांचं लग्न जरी झालेलं असेल किंवा ते परदेशात जरी असतील, बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तरीसुद्धा तुम्ही ही जरा जिवंतिकेची पूजा तुमच्या घरी उद्या नक्की करा. तर आता ही पूजा कशी करायची आहे, तर आपल्या घरी ही जिवती देवीची प्रतिमा आणायची आहे, फोटो आणायचा आहे आणि ती आपल्या देवघराच्या बाजूला जागा असेल तिथे ती आपल्याला लावायची आहे. आणि दर शुक्रवारी, श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी तुम्ही ही पूजा करू शकतात. तर उद्या आहे श्रावण महिन्यातला शुक्रवार आणि या शुक्रवारी आपल्याला ही पूजा करायची आहे. आणि ही पूजा करत असताना या प्रतिमेला, या फोटोला आपल्याला फुले, दुर्वा, आघाडा यांची एकत्र माळ केलेली ही अर्पण करायची आहे. आणि या प्रतिमेमध्ये जितके देवता आहेत त्या सर्व देवतांना हळद कुंकू हे लावायचे आहे. आणि त्याचप्रमाणे 21 मण्यांचे कापसाचे वस्त्रसुद्धा तयार करून आपल्याला या प्रतिमेला अर्पण करायचं आहे. ही पूजा सुरुवात करण्याआधी सर्वात प्रथम या प्रतिमेजवळ आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना ही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर या पूजेला सुरुवात करायची आहे. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पानं असणं ही अत्यंत आवश्यक आहे. याची माळ करून ती ज्योतीला वाहिली जाते. त्याचप्रमाणे पुरणाचे 5, 7 किंवा 9 दिवे असे करून जिवती मातेची आरतीही केली जाते. तुम्हाला जर हे पुरणाचे दिवे करणं शक्य होत असेल तर तुम्ही ते करू शकतात, नाहीतर नुसत्याच आपल्या दिव्याने पूजा केली तरीसुद्धा चालेल, आरती केली तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही इथे जिवती मातेची आरतीही करायची आहे. जिवतीची पूजा करताना जरे जीवन देके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते हा जो श्लोक आहे, हा जो मंत्र आहे, हा आपल्याला पठण करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांना ओवाळताना सुद्धा या श्लोकाचं, या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि तसंच विड्याच्या जोडपानांवर सुपारी, फळं ठेवून आणि दूध, साखर आणि चणे फुटाण्याचा नैवेद्य हा आपल्याला जिवती मातेला अर्पण करायचा आहे, दाखवायचा आहे. जिवतीची पूजा झाल्यानंतर तिचे औक्षण करून आरती म्हटल्यानंतर आपल्या घरातील मुलांना पाटावर बसवायचं आहे आणि त्यांचंसुद्धा त्याच दिव्याने आपल्याला औक्षण हे करायचं आहे. त्यांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थनाही आपल्याला करायची आहे. आणि जर तुमची मुलं परदेशात किंवा तुमच्यापासून लांब असतील, बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर त्यांच्या रक्षणासाठी चारही दिशेला औक्षण करून अक्षदा चारही दिशेला टाकायचे आहे, म्हणजे त्यांचे औक्षण केल्यासारखे होईल. तर अशा पद्धतीने तुमची मुलं जरी बाहेर गावी असतील तरीही सुद्धा तुम्ही ही जरा जिवंतिकेचे पूजन करून याप्रमाणे तुमच्या मुलांचे सुद्धा औक्षण हे करू शकतात. याप्रमाणे चारही दिशेला औक्षण करून चारही दिशेला अक्षदा टाकल्याने तुमच्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल. आणि त्याचप्रमाणे जिवती मातेची ओटी सुद्धा आपल्याला भरायची आहे. ओटी भरण्यासाठी तुम्ही एक ब्लाऊज पीस, नारळ, गहू किंवा तांदूळ घेऊन त्याप्रमाणे देवीची ओटीही भरू शकतात. आणि या दिवशी स्त्रियांनी लाल रंगाचे कपडे परिधान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. महिलांनी सुवासिनी महिलांना आपल्या घरी बोलावून त्यांना हळदी कुंकू हे लावायचं आहे आणि त्यांना गोड दूध किंवा काहीतरी खाण्यासाठी हे जरूर द्यायचं आहे. आणि जिवती मातेची जी काही ओटी आपण भरलेली आहे तीच ओटी ती आपल्याला त्या सुवासिनी स्त्रीला द्यायची आहे. आणि हे आपल्याला दर शुक्रवारी करायचं आहे का, तर नाही. तर या चारही शुक्रवारांपैकी तुम्हाला ज्या कोणत्याही एका शुक्रवारी शक्य असेल त्या शुक्रवारी तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला बोलवायचं आहे आणि तिची पूजा करून तिला काहीतरी गोडधोड खायला देऊन तिची याप्रमाणे ओटी भरायची आहे. आणि जर तुम्हाला एखाद्या सवाष्ण स्त्रीला बोलावून तिला जेवू घालता येत असेल शुक्रवारी तर तुम्ही तसं सुद्धा करू शकतात, नाहीतर नुसतंच एखाद्या स्त्रीला बोलावून तिला गोड दूध तरी प्यायला देऊन तिची पूजा करून तिला ती ओटी तुम्ही देऊ शकतात. आणि ही जी ओटी आहे ती आपल्याला जिवती मातेची दर शुक्रवारी भरायची नाहीये, तर तुम्ही चारही शुक्रवारांपैकी कोणत्याही एका शुक्रवारी या पद्धतीने ही ओटी जिवती देवीची भरू शकतात. तर या पद्धतीने जिवतीची पूजा ही आपल्याला श्रावणातल्या शुक्रवारी करायची आहे. आणि श्रावण संपल्यानंतर याचे आपल्याला या पूजेचे आपल्याला या ही जी काही प्रतिमा आहे तिचे विसर्जन सुद्धा तुम्ही करू शकतात. ही जी प्रतिमा आहे, हा जो फोटो आहे तो आपल्या मुलांना श्रावणानंतर दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. श्रावण संपल्यानंतर याचे आपल्याला या पूजेचे या प्रतिमेचे विसर्जन करायचे आहे. श्रावण अमावस्येला हा कागद उपडा करून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी श्रावण अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन करण्याची प्रथा आहे.
तर याप्रमाणे आपल्याला या प्रतिमेचे विसर्जन हे करायचे आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही या प्रतिमेचे विसर्जन हे करू शकता. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती दिली आहे की श्रावणातल्या शुक्रवारी जरा जिवंतिकेचे पूजन हे आपल्याला कसे करायचे आहे आणि या पूजेचे महत्त्व काय आहे आणि या प्रतिमेमध्ये असलेल्या देवतांचे काय महत्त्व आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमच्या घरी जिवती मातेची पूजा ही तुमच्या मुलांच्या रक्षणासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.